नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की HMPV विषाणूची लक्षणं काय असणार आहे, लागण झाल्यास उपाय काय. आता मी संपूर्ण माहिती तुम्हाला याबद्दल या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे व जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. HMPV विषाणूची सध्या जगभर चर्चा चालू झाली आहे. चीनमधील उद्रेकानंतर इतर देशातही काही रुग्ण आढळले आहे. HMPV virus हा इंडियामध्ये सुद्धा आला आहे. इंडियामध्ये सुद्धा काही त्याचे रुग्ण आढळले आहे. कोरोनाच्या विषाणूला यशस्वीरित्या पराभूत करण्यात जगाला यश आलं असलं तरी आता पुन्हा एकदा चीनमधूनच असलेल्या एका नव्या विषाणूच्या जगभरात शासनकर्त्यांची चिंता वाढली आहे. चीनमध्ये HMPV नावाच्या एका नव्या विषाणूचा फैलाव होऊ लागला आहे. मोठ्या प्रमाणावर या विषाणूची लागण चीनमध्ये नागरिकांना झाल्याचं सांगितलं आहे. मात्र आतापर्यंत या विषाणूचा एकही रुग्ण महाराष्ट्रात आढळला नसल्याने आरोग्य विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तसेच हा विषाणू कोरोना इतका जीवेघेणा नसल्याचं आरोग्यविषयक तज्ज्ञ सांगत आहे. अशी माहिती आरोग्य विषयक तज्ज्ञाकडून मिळालेली आहे व महाराष्ट्रातल्या नागरिकांना सध्या घाबरण्याची गरज नाही आहे. भारतामध्ये हे कोरोनाचे विषय म्हणजे HMPVचे विषाणू जे आलेले आहेत ते कर्नाटकमध्ये एक नागरिक असे सापडले आहेत आणि अहमदाबादमध्ये एक 8 महिन्याचे चिमुकल्याला याची लागण झालेली आहे. पण महाराष्ट्रात सध्या ह्याची लागण झालेली नाही आहे, सध्या चिंताची गरज नाही आहे, अशी माहिती आलेली आहे. धन्यवाद.